ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कृष्णा नदी पलीकडील गावात पिसाळलेल्या कोल्ह्याचा धुमाकूळ, सात शेतकऱ्यांचा चावा, बंदोबस्त करण्याची मागणी. कृष्णा नदी पलीकडील औरवाड, गौरवाड, कवठेगुलंद या गावामध्ये पिसाळलेला कोल्हा धुमाकूळ घालत असून त्यांनी गेल्या चार दिवसात या परिसरातील सात शेतकऱ्यांचा चावा घेऊन त्यांना गंभीर जखमी केले आहे. या पिसाळलेल्या कोल्ह्यामुळे या परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. वन विभागाने या पिसाळलेल्या कोल्ह्याचा ताबडतोब बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे.
सध्या या औरवाड गौरवाड परिसरात ऊसतोडणी सुरू असून शेतकरी वर्ग या कामात गर्क आहे. अशा परिस्थितीत या परिसरामध्ये गेल्या चार दिवसापासून एक पिसाळलेला कोल्हा धुमाकूळ घालत असून त्याने आतापर्यंत या भागातील सात शेतकऱ्यांचा चावा घेऊन गंभीर जखमी केलं. या शेतकऱ्यांना सांगली येथील वसंतदादा पाटील सरकारी दवाखान्यात उपचारासाठी दाखल केलं आहे. औरवाड येथील अशोक मंगसुळे व अमर जगताप या शेतकऱ्यांचा या कोल्ह्याने चावा घेतला असून गौरवाड व कवठेगुलंद येथील अन्य पाच शेतकऱ्यांचा चावा घेऊन त्यांना गंभीर जखमी केला आहे. याबाबत शेतकऱ्यांनी त्याचा पाठलाग करून त्याला हुसकवण्याचा प्रयत्न केला असता तो तिथून पसार झाला असला तरी या परिसरामध्ये त्याचा अजून वावर असल्याने शेतकरी वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. ऊस तोडणी करण्यासाठी ऊस मजूरही शेतात जाण्यास यामुळे तयार नाहीत. यामुळे शेतकऱ्यांची ऊस तोडणी खोळंबली असून शेतकऱ्यांबरोबर ऊस तोड मजुरांमध्येही या पिसाळलेल्या कोल्ह्यामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. यापूर्वीही काही महिन्यापूर्वी बिबट्या सदृश्य प्राण्याचे दर्शन झाल्याची घटना या परिसरात घडली होती. यानंतर आता पिसाळलेल्या कोल्ह्याने येथे धुमाकूळ घातल्यामुळे वन विभागाने या पिसाळलेल्या कोल्ह्याचा ताबडतोब बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.